CAचं सांगायचं झालं तर एक वर्डमध्ये मी नेहमी सांगत असतो आणि आज पण इथं सांगेन की CA म्हणजे एक पैशाचा डॉक्टर म्हणलं जातं. तर ही एक अशी डिग्री आहे जिथं तुम्ही जॉब पण करू शकता, तुम्ही स्वतःची सेल्फ प्रॅक्टिस पण करू शकता. असं नाही, त्यानंतर तुम्हाला एवढं नॉलेजेबल पर्सन बनतो एक CA माणूस झाल्यानंतर स्वतःचा एखादा बिझनेस पण तुम्ही रन करू शकता.
CAचं एक जे क्षेत्र आहे याच्यामध्ये करिअरच्या संधी कशा पद्धतीने आहेत सर?
जर
तर एकूणच जे CAची जबाबदारी असतात, जे कामं असतात, ते कशा पद्धतीने असतात हे थोडक्यात जरा आमच्या दर्शकांना समजून सांगा.
तशा तर
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नळे. आज आपल्यासोबत सोहेल मुल्ला सर हे जोडले गेले आहेत. सोहेल मुल्ला सर हे नुकतंच जी आपण म्हणतो की वाणिज्य शाखेमधली सर्वात मोठी अशी मानली जाणारी डिग्री CA, ज्याला की आपण मराठीमध्ये म्हणतो की सनदी लेखपाल असं आपण संबोधतो, तर नुकतंच ते सनदी लेखपालाची परीक्षा पास झाले आहेत. तर सरांचा आपण परिचय जाणून घ्या तत्पूर्वी. सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
मी CA Sohel Mulla. मी एक महाराष्ट्रातील सोलापूर जे जिल्हा आहे तिथून एक हिपळे नावाचं एक छोटंसं सुंदर असं गाव आहे, तिथून येतो मी. आणि मी जे 2024 मे 24 2024मध्ये जे CAची एक्झाम झाली त्यामध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास होऊन CA झालेला आहे.
ओके, तर सर तुम्ही ही एक्झाम पास करत असताना म्हणजे तुम्हाला या क्षेत्रामध्ये आपण वळलं पाहिजे हे मार्गदर्शन कोणाकडून मिळालं की बाबा आपण CAची एक्झाम दिली पाहिजे आणि आपण या CAच्या याच्यामध्येच करिअर केलं पाहिजे, हे तुम्हाला गायडन्स कुठून मिळालं? कशा पद्धतीनं याच्यामध्ये आपण करिअर करू शकतो याचं तुम्हाला काय माहिती होती याच्या अगोदर?
याचं पूर्ण श्रेय मी आमचे जे 12वीला जेव्हा मी होतो, शिकत होतो, तेव्हा कॉलेजमध्ये सरांनी जेव्हा 12वीचं इयर संपत आले तेव्हा एक करिअर गायडन्स म्हणून एक लेक्चर घेतलं होतं. मग तेव्हा त्यांनी हे कॉमर्स डिग्री, कॉमर्स फील्डमध्ये जे वाणिज्य शाखेत जे सगळ्यात हायेस्ट लेवलचा असा एखादा कोर्स आहे तेव्हा त्यांनी CAची मला ओळख करून दिली होती. तेव्हा मला हा CA काय असतं हे माहीत पण नव्हतं. त्यांनी पूर्णपणे आम्हाला CA बाबतीत पूर्ण माहिती दिली आणि वारंवार जेव्हा मी काही गरज असायची तेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट करायचो आणि तेव्हा त्यांनी मला पूर्णपणे माहिती करून दिली. तेव्हाच हा CA म्हणजे काय असतो किंवा CA कसं करायला पाहिजे हे पूर्णपणे मला तिथून मिळालं. त्यानंतर मी जेव्हा 12वी पूर्ण झाली माझी, मग कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं BCom करत, BComला. त्यानंतर जे यूट्यूब आहे ते यूट्यूबमधून पूर्णपणे मला माहिती ही यूट्यूबवरूनच मिळाली नंतर पुढे जाऊन.
ओके, तरी हे करत असताना की बाबा आपले आता 10वी किंवा 12वी झाल्यानंतर जे नवीन विद्यार्थी असतात त्यांना पहिली गोष्ट तर मार्गदर्शनाची गरज असते आणि काही मुलांच्या डोक्यावरती ओझं लादलं जातं की बाबा पालकांकडून म्हणलं जातं की तू हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे.
हो, नक्की.
तर असं या क्षेत्रामध्ये येत असताना तुम्हाला कुठून घरच्यांकडून काय प्रेशराईज वगैरे, म्हणजे तू हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, अशा पद्धतीचा काय दबाव वगैरे होता?
नाही, नाही, जे CAची जे हे होतं, करिअर होतं, ते पूर्णपणे मी चूज केलं होतं आणि फॅमिलीने पण त्याप्रमाणे मला सपोर्ट केलं की जर तुला करायचं असेल, तुला जे माहीत आहे, तू जे बनू शकतो तर तू कर, असं पूर्णपणे माझ्या फॅमिलीचा सपोर्ट होतो. कसल्याही प्रकारचा दबाव नव्हता. आणि जसं तुम्ही म्हणलात की फॅमिलीचा काही प्रेशर असतो, अशा गोष्टी जेवढं टाळता येईल तेवढं छान आहे. त्याचप्रमाणे काही जे विद्यार्थी असतात त्यांना गायडन्स भेटत नसतो, तर एक गायडन्स म्हणून तुम्ही द्यायला पाहिजे, बट तू हेच करायला पाहिजे अशी जी पॅरेंट्स लोकांची विचारश्रेणी असते ती पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे. की जर तुम्ही सजेशन द्या किंवा त्यांना गाईड करा की असं असतो, तो पण जे विद्यार्थी असेल जर त्याला करिअरमध्ये काही करायचं असेल, बनायचं असेल, तो पण त्या गोष्टीवर विचार करेल. जर दोघांचे विचार मिळाले तर खूप चांगली गोष्ट असते, पूर्ण सपोर्ट असतो फॅमिलीमधून पण. बट जे अंतिम निर्णय आहे ते एका विद्यार्थ्यावर जर सोडले गेले पालकांनी तर ते खूप मोठी किंवा खूप छान गोष्ट आहे कोणत्या पण विद्यार्थ्याला आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी.
एकूणच आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे सर की ज्यावेळेस आपला पाल्य 10वी 12वी पासआउट होतो त्या परिस्थितीमध्ये आईवडिलांनी प्रेशराईज करून किंवा कुठल्याही गोष्टीला दबाव आणून हे करण्यापेक्षा कुठेतरी सध्या काय झालेलं आहे की लोक अलीकडे स्टेटस कॉन्शियस झालेले आहेत.
येस.
म्हणजे कसं आहे की माझा मुलगा इंजिनिअरिंगलाच गेला पाहिजे. आपण बघतोय इंजिनिअरिंगमध्ये सध्या काय अवस्था आहे, भरपूर असंख्य मुलं पासआउट होत आहेत इंजिनिअरिंग, आज जॉबच्या याच्यामध्ये शोधात असतात. तर अशा याच्यामध्ये CAचं एक जे क्षेत्र आहे याच्यामध्ये करिअरच्या संधी कशा पद्धतीने आहेत सर?
जर CAचं सांगायचं झालं तर एक वर्डमध्ये मी नेहमी सांगत असतो आणि आज पण इथं सांगेन की CA म्हणजे एक पैशाचा डॉक्टर म्हणलं जातं. तर ही एक अशी डिग्री आहे जिथं तुम्ही जॉब पण करू शकता, तुम्ही स्वतःची सेल्फ प्रॅक्टिस पण करू शकता. असं नाही, त्यानंतर तुम्हाला एवढं नॉलेजेबल पर्सन बनतो एक CA माणूस झाल्यानंतर स्वतःचा एखादा बिझनेस पण तुम्ही रन करू शकता. आणि जे CA हा एक कोर्स आहे ते तुम्हाला एक आत्मनिर्भर बनवतो पूर्णपणे. तुम्ही एक कॉन्फिडन्स, आणि जे CAचे इन्स्टिट्यूट आहे त्यांनी पण एवढा अशा प्रकारे हा कोर्स डिझाईन केलेला आहे किंवा यामध्ये एवढ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामधून एक माणूस एक सेल्फ स्वतःच्या पायावर उभा राहो, त्याला कशाची गरज नसावी, अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत. तुम्हाला काही वेळेस घर सोडावं लागतं, तुम्हाला पुण्याला यावं लागतं. जर आपण सोलापूर किंवा एका छोट्याशा शहरातून येत असेल, पुणे, मुंबई किंवा जे पण मोठमोठे शहर आहेत तिथं तुम्हाला यावं लागतं. जर तुम्ही घर सोडलेलं नसाल तर तुम्ही तिथं ते घर सोडता, तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटतात. एक स्वतः माणूस घडतो या क्षेत्रातून आणि एक स्वतः पण असा माणूस बनतो की मी आता काही पण करू शकतो, अशी एक त्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स तयार होतो या CA कोर्समधून.
तर एकूणच जे CAची जबाबदारी असतात, जी कामं असतात ते कशा पद्धतीने असतात ते थोडक्यात जरा आमच्या दर्शकांना समजून सांगा.
तशा तर CA ह्या म्हणजे असं म्हणतात की आपल्या इंडियन इकॉनॉमी किंवा कोणत्या पण इकॉनॉमीला रन करण्यासाठी ना CAचा खूप मोठा हिस्सा असतो. त्यामध्ये एक छोट्यापासूनची गोष्ट सांगायची अशी झाली तर जे लोकांचे पैसे असतात त्या पैशाला व्यवस्थित प्रकारे मॅनेज करावं, त्यांना चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करावं. जे वेगवेगळे सल्ले असतात ते CA देत असतात. एखाद्या कंपनीच्या अकॉर्डिंग बघायला गेलं तर एखाद्या कंपनीने एखादं प्रोजेक्ट चालू करायचं आहे, त्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट लागेल, त्याचा रिटर्न कसा असेल, ते एक प्रोजेक्ट आहे ते कंपनीच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे का नाही, त्याचं एक व्हॅल्युएशन करण्याच्या हिशोबाने CA खूप मोठी भूमिका करत असतो एखाद्या कंपनीला सक्सेस करण्यासाठी. त्यानंतर गव्हर्नमेंटच्या हिशोबाने सांगायचं झालं तर जे फायनान्शियल रिपोर्टिंग असतात, जे कंपनीज असतात त्या कंपनीचे जे फायनान्शियल असतात ते फायनान्शियल गव्हर्नमेंटला रिपोर्ट करावा लागतो. त्यामध्ये खूप मोठा हिस्सा किंवा पूर्णपणे CAची जबाबदारी असते की तुम्ही जे फायनान्शियल चालू आहेत कंपनीचे त्याला एक रिपोर्टिंग करण्यासाठी जे गव्हर्नमेंटला किंवा आपल्या आता जे ट्रेंड आहे सगळ्यांना माहीत आहे की शेअर मार्केट तुम्ही बघता ते जे फ्लो निर्माण होतो किंवा कंपन्या कशा प्रकारे कार्य करतात त्याच्यावरच पूर्णपणे डिपेंड असतो. त्यामध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाचं काम जर CAचं सांगायचं झालं तर हे जे कंपन्या आहेत मोठमोठे लिस्टेड कंपन्या किंवा छोटे मोठे पण जे बिझनेस वगैरे असतात त्यांचं ऑडिटिंग करण्यामध्ये ना जे सगळ्यात मोठा रोल असतो CAचा, हे ऑडिटिंग करण्यामध्ये ते म्हणतात ना CAची आपल्या पंतप्रधानांजींनी पण म्हणलं आहे की CAची सिग्नेचर हे माझ्या सिग्नेचरपेक्षा पण जास्त व्हॅल्यू आहे. त्यांनी ह्या दृष्टिकोनातून म्हणलं आहे की जे आपली इकॉनॉमी आहे ती पूर्णपणे आपल्या बिझनेसवर डिपेंड असते. त्या बिझनेसच्या जे एक विश्वास असतो तो एक CA तो बिझनेस तो बघत असतो, ते ऑडिट करत असतो त्या गोष्टी, तिथूनच एक विश्वास निर्माण होतो आणि खूप मोठी किंवा एक खूप मोठी गरज किंवा एका विश्वासाची गोष्ट हे CAच्या हातात असते. त्यामुळे त्या CAच्या एका सिग्नेचरवर खूप मोठ्या गोष्टी घडत असतात किंवा एक विश्वास जनतेचा निर्माण होत असतो.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे सर, सहकार क्षेत्र असो किंवा प्रायव्हेट कंपनी असू द्या, त्या ठिकाणचा जो लेखाजोखा आहे पूर्णपणे तो CA बघत असतो.
तो पूर्णपणे
तर सर, आपण थोडंसं दुसऱ्या विषयाकडे वळूयात. तुम्ही आता नुकतंच पासआउट झालात CAची एक्झाम, तर या क्षेत्रामध्ये येत असताना आता जे नवीन या क्षेत्रामध्ये करिअर पाहू इच्छिणारे जी विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
त्यांच्यासाठी असंच मार्गदर्शन असेल की हे CA जी डिग्री आहे, मी मगा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक आत्मनिर्भर बनवते. तर तुम्ही 12वीवरून पण CA करू शकता. तर 12वी झाल्यानंतर तुम्ही एक फाउंडेशन म्हणून कोर्स आहे, ते फाउंडेशन कोर्स पासआउट झाल्यानंतर तुम्हाला CA इंटरला ॲडमिशन घ्यावं लागेल. त्यानंतर तिथं दोन ग्रुप आहेत आता, जिथं तीन तीन सब्जेक्ट पर सब्जेक्ट आहेत. अगोदर चार चार होते, आता जे नवीन सिलेबस आला आहे त्या अकॉर्डिंग तीन सब्जेक्ट पर ग्रुप असं दोन ग्रुप पासआउट व्हावं लागेल तुम्हाला. आणि ह्यामध्ये मिनिमम तुम्हाला पर सब्जेक्ट 40 मार्क्स येणे गरजेचं असतं आणि जे ॲग्रिगेट आहे टोटल जे सगळ्या सब्जेक्ट मिळून ते 50% यायला पाहिजे, अशी त्याची क्रायटेरिया असते. त्यानंतर तुम्ही CA inter complete झाल्यानंतर तुम्हाला आर्टिकलशिप जॉईन करावं लागेल. म्हणजे दुसऱ्या एखाद्या CA फर्ममध्ये जे बिग फोर वगैरे असतात तिथं तुम्हाला आर्टिकलशिप करून एका CAकडे तुम्हाला काम करावं लागतं आहे. तुम्हाला तो एक एक्सपिरियन्स असतो, जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या CAच्या पूर्ण कोर्समध्ये. तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज पण तुम्हाला कोर्ससोबतच एक कंपल्सरी गोष्ट बनवलेली आहे. आपल्या इंडियामध्ये खूप कमीच असे कोर्सेस असतील तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल पण इम्पॉर्टंट आहे तेवढी गोष्ट.
ओके.
त्यानंतर तुम्ही CA final आल्यानंतर आता जे एक सेल्फ मॉड्यूल म्हणून बनलेलं आहे त्याच्यामध्ये 4 सब्जेक्ट आहेत, ते तुम्हाला सेल्फ लर्निंग करून ते 4 सब्जेक्टची एक्झाम द्यावं लागेल. त्यानंतर आर्टिकलशिपचे 2 वर्ष कंप्लीट झाल्यावर मग तुम्ही CA final appear होऊ शकता. मग CA फायनलमध्ये पण 3 सब्जेक्ट पर ग्रुप, 6 सब्जेक्ट तुम्हाला पास व्हावे लागतील, 2 ग्रुप असणार, तिथं पण पासिंग क्रायटेरिया सेम आहे. मग अशा प्रकारे जर तुम्ही हार्डवर्क कराल, जर तुमच्याकडं 10-12 तास एका जागी बसून स्टडी करायची कॅपॅसिटी असेल, जर तुमच्याकडे तो टॅलेंट असेल, स्वतःवर विश्वास असेल, जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला गोष्टी मॅनेज करता यायला पाहिजेत. जर तुम्ही स्वतःवर विश्वास केला आणि ह्या क्षेत्रामध्ये उतरला. आणि अजून एक गोष्ट ह्या क्षेत्रात सांगितली जाते की ह्याच्यामध्ये एंट्री खूप इझी आहे आणि एक्झिट खूप डिफिकल्ट आहे.
हार्ड आहे.
एंट्री कोणी पण घेऊ शकतो, बट त्या कोर्समध्ये टिकून तो डिग्री घेऊन पास होणारा, डिग्री घेऊन बाहेर पडणाऱ्यांचा खूप प्रमाण खूप कमी आहे. त्या हिशोबाने जर सेल्फ बिलीफ असेल, स्वतःवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही नक्कीच या. आणि CA ही डिग्री खूप सुंदर अशी आहे, मेहनत करावं लागेल आणि नक्कीच तुम्ही CA बनू शकता.
ओके. तर सर, तुम्ही आता CAची एक्झाम दिले, तर तुम्हाला फायनान्शियली म्हणा किंवा एकूण या CAच्या एक्झाम देत असताना किंवा ही डिग्री करत असताना एकूण तुम्हाला खर्च वगैरे किती आला व ही जी डिग्री आहे हे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी करू शकतात का?
हो, नक्कीच. जे मिडल क्लास फॅमिली किंवा लोअर क्लास पण थोडेफार पैशाचे अरेंजमेंट करून, आता ह्यामध्ये जे खर्च सांगायचं झालं तर इन्स्टिट्यूटला जे तुम्ही पे करावं लागतात, जे जे इन्स्टिट्यूट एक्झाम कंडक्ट करत असते, रजिस्ट्रेशन वगैरे, तुम्हाला फाउंडेशनला माझ्या हिशोबाने 10,000 रुपये फाउंडेशनला ॲडमिशन फी आहे.
ओके.
तिथून मग तुम्ही फक्त ते 10,000 रुपये पे करावं लागेल तेव्हा. त्यानंतर एक्झाम फीज असते. मग ते झाल्यानंतर जेव्हा तुम्ही फाउंडेशन क्लिअर करता तेव्हा इंटरला 18,000 रुपये फीज आहे, जे इन्स्टिट्यूटला पे करावं लागेल रजिस्ट्रेशन फीज म्हणून.
Okay.
त्यानंतर तुम्हाला काही 2-3 एक छोटे मोठे कोर्सेस आहेत जे इन्स्टिट्यूटकडनं कंपल्सरी आहेत, त्या कोर्सेसची पर कोर्स 7,000 रुपये अशी फीज आहे, ते कोर्स तुम्हाला कंप्लीट करावं लागतील. त्यानंतर जेव्हा तुम्ही CA फायनलला येता तेव्हाची रजिस्ट्रेशन फीज हे 22,000 म्हणजे 22,000 रुपये आहे. मग एकंदरीत जे इन्स्टिट्यूटला तुम्हाला पेमेंट करायचे आहे ती ओव्हरऑल एक 60 ते 70 हजार रुपये तुम्हाला इन्स्टिट्यूटला द्यावं लागतील.
Okay.
आणि तुम्हाला त्या हिशोबाने बुक्स वगैरे सगळे मिळतात इन्स्टिट्यूटकडनं. मग तुम्ही सेल्फ स्टडी पण करू शकता किंवा प्रायव्हेट कोचिंग पण घेऊ शकता. जर प्रायव्हेट कोचिंग घेतला तर प्रत्येकाची कोचिंग वेगवेगळी आहे, तर तुम्हाला मिनिमम एका वर्षाचं 50-60 हजार रुपये प्रत्येक, म्हणजे इंटरला 50-60 आणि फायनलला 50-60 हजार, असं ओव्हरऑल एक 2 ते 2.5 लाख तुम्हाला खर्च येणार.
Okay.
आणि आजच्या काळामध्ये 2-2.5 लाख ही खूप मोठी गोष्ट नाही आहे जी तुम्ही करू शकता. आणि ह्यासोबतच अजून एक गोष्ट सांगायची, जर तुम्ही आर्टिकलशिप जॉईन केला तर तुम्हाला तिथं स्टायपंड भेटत असतो, Minimum तिथं पण 4-5 हजार मंथली भेटत असतो.
Okay. Okay.
मग ते 4-5 हजार 2-3 वर्षाचे ते एकंदरीत तुमचे पूर्णपणे लाख ते 1.5 लाख रुपये तिथं पण तुम्हाला भेटतात.
ते पण म्हणजे असं नाही की मॅनेज करू शकता तुम्ही, थोडंफार तुमच्या हातात पैसे पण येऊ शकतात.
ओके.
म्हणजे जे मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लासचे फॅमिलीचे आहेत.
म्हणजे एकंदरीतच सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी हा CA करून एक चांगल्या पदावर जाऊ शकतो आणि तो डिग्री मिळवू शकतो. तर बेसिकली आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतं की गावातील एक विद्यार्थी जर एका क्षेत्रामध्ये जायला लागला तर बहुतांश विद्यार्थी त्याच वेनी जायचा प्रयत्न करतात. तर या संदर्भात तुमचं काय मत आहे की बाबा एखादं करिअर निवडत असताना विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने निवडलं पाहिजे?
हो, नक्कीच. आजकाल जर बघायला गेलं की आपल्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी येतात ते जास्त करून हे पोलीस भरती, त्यानंतर MPSC, UPSC ह्या क्षेत्रातच जाण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्या गोष्टी किंवा ह्या सोडून ज्या बाकीच्या पण गोष्टी आहेत, जसं की हे CA degree, त्यानंतर अजून आहे CS, CMA आहेत, त्यानंतर MBBS, हे अशा ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत त्या बाबतीत त्यांना जास्त माहिती नसते, पालकांना पण जास्त माहिती नसते. आणि ग्रामीण भागात एक असाच आहे की गव्हर्नमेंट जॉब मिळालं तुला तरच तू ओके, अशी एक समाजाची एक मानसिकता तयार झालेली आहे. बट गव्हर्नमेंट जॉब हेच पूर्ण नाही आहे, तुम्हाला तिथे लिमिटेड जॉब्स असतात, काही लिमिटेड लोकच तिथं जाऊ शकतात. आणि ठीक आहे, एक समाजाची सेवा म्हणून गव्हर्नमेंट जॉब आहे, तिथं पण करिअर तुमचं सेफ असतो पूर्ण करिअर. बट जर तुम्हाला खूप मोठं करायचं असेल, एक वेगळं नाव तयार करायचं असेल, तर खाजगी क्षेत्र एक असं आहे जिथं तुम्ही स्वतःचं काही पण करू शकता. म्हणजे आपल्याला पूर्ण आभाळ असतंय आपल्याला उडण्यासाठी, असं म्हणायला पण काय हरकत नाही आहे. तर त्या आपल्या स्वतःच्या बळावर आपण खूप काही करू शकतो. फक्त पोलीस भरती किंवा MPSC UPSCच्या मागं न लागता खाजगी क्षेत्रात येऊन अशा मोठमोठ्या डिग्री तुम्ही घेऊ शकता आणि पुढे जाऊ शकता.
ओके. तर थोडंसं आपण दुसऱ्या विषयाकडे येऊया. सर, तुम्ही आता हे नुकतंच CA pass out झालात, तर या जर्नीमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून कशा पद्धतीचा प्रतिसाद होता व तुमच्या म्हणजे सुखदुःखाच्या टायमिंगमध्ये म्हणजे कसं असते की आपण आता एज्युकेशन घेत असतो, पहिली गोष्ट तर आपल्याला आधाराची गरज असते. कधी सर्वसामान्य कुटुंबात म्हटल्यानंतर फायनान्शियली प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे टाईम मॅनेजमेंट जमत नाही. या संदर्भात तुम्हाला म्हणजे धीर देणं म्हणजे आधार देण्याचं काम कोण केलं?
जर त्या एक व्यक्तीचं नाव सांगायचं झालं तर ते सगळ्यात मोठी व्यक्ती म्हणजे माझी आई, जे मला वारंवार सांगायची की काही टेन्शन घ्यायचं नाही, जे होईल होऊ दे, आम्ही तुझ्यासोबत आहे. पप्पांचं पण एक सांगायचं असायचं सारखं की तू करू शकतोस, तू कर. आणि घरात आता पप्पांचं पण एज झालेलं आहे, तर माझा एक मोठा भाऊ आहे, तो पण सध्या मिस्त्रीचं काम करतो, त्याच्याकडून फायनान्शियल सपोर्ट होतं घराला. त्यामुळंच मला आज वयाच्या 24व्या वर्षापर्यंत फॅमिलीचा सपोर्ट मिळाला की तू कर तुझं, आपल्या घरात तू शिकत आहे तर तू शिक, असं माझ्या घरातल्या फॅमिलीचा सपोर्ट होतं मला पूर्णपणे. माझ्या ज्या बहिणी आहेत किंवा फ्रेंड्स आहेत यांच्याकडून पण मला फायनान्शियली खूप सपोर्ट मिळाला आहे. माझे मित्र आहेत त्यांचे मी अजून पण काही पैसे वगैरे पे द्यायचे आहे, जे मला कोर्स करताना जे लागलेले आहेत तेव्हा हेल्प केलेत. अशा म्हणजे एकंदरीत जे आपल्या आजूबाजूचे लोक आहेत त्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. मग त्यामध्ये माझे जे आईवडील आहेत त्यांनी खूप म्हणजे खूप मला सपोर्ट केला आहे. माझ्यासाठी सर्व गोष्टी त्यांनी पुरवल्या आहेत आणि मला जे गोष्टी लागतात ते पूर्णपणे त्यांनी मला दिलेल्या आहेत.
ओके.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता सर्वसामान्य कुटुंबातूनही सोहेल सरांनी जे यश संपादन केलं आहे, अशाच प्रकारे तुम्हीही करू शकता. तर सोहेल सर, तुम्ही आम्हाला तुमचा बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल मी सोशल युवा पुढारी टीमकडून तुमचा आभारी आहे. तुमचा बहुमूल्य असा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. मी पण असं सांगू इच्छितो की सोशल युवा पुढारीमधून सरांनी मला बोलवलं, माझी मुलाखत घेतली आणि जे पण काही विद्यार्थी CA बाबतीत माहिती घेऊ इच्छितात त्यांना मी थोडंफार सांगू शकलो. त्याबद्दल मी सरांचं आणि सोशल युवा पुढारीचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.